शहादा पोलिसांची मोठी कारवाई, पाच लाख शहात्तर हजार रुपयांची विदेशी बनावटीची दारू जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात पोलिसांनी अवैध दारू तस्करी विरोधात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी पाच लाख शहात्तर हजार रुपयांची विदेशी बनावटीची दारू जप्त केली आहे. ही महत्त्वपूर्ण कारवाई शहादा तालुक्यातील चिखली बुद्रुग या गावात करण्यात आली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सोमेश्वर करमसिंग नाईक यांच्या राहत्या घराजवळील कोठ्यात मोठ्या प्रमाणात विदेशी बनावट दारूचा साठा ठेवण्यात आला होता. या माहितीच्या आधारावर शहादा पोलिसांनी तातडीने त्या ठिकाणी छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी दारूचे शंभर खोके पेट्या ताब्यात घेतले. या कारवाईत जप्त करण्यात आलेल्या विदेशी बनावट दारूची अंदाजे किंमत पाच लाख शहात्तर हजार रुपये इतकी आहे. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देश यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ही प्रभावी कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. या पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कारवाईमुळे दारू तस्करी करणाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. शहादा पोलिसांच्या या दक्षतेचे आणि प्रभावी कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.